म्हणे जियसी भोगू पाहे दिसी कपटे मेले धुळेसी सपुत्र सैन्येसी मारविले.
आणि पहा, माता म्हणे जियशी, आपला आताच विषय झाला संस्कृती विषय. या ठिकाणी एक मिनिट तुमचा पुन्हा घेणार आहे मी. या ठिकाणी सांगता माता म्हणे जियशी भोगू पाहे तेशी, ही संस्कृती कोणाची तर त्यांची संस्कृती आहे. भीक मागायला गेल्यानंतर एखादा 80 वर्षाचा माणूस असेल आणि 5 वर्षाची जर मुलगी भीक माग म्हणजे वाढत असेल तर तिला सुद्धा 80 वर्षाच्या माणसाला मायच म्हणावं लागते आणि माईसारखं वागवावं बी लागते. पण इथं त्यांची संस्कृती पहा, माता म्हणे जियशी भोगू पाहे तेशी. चला एक मिनिट घेऊ. आता बघा, जेव्हा म्हणले रामाच्या शेवटच्या बाणानं राजा रावण मेला आणि ते मेल्यानंतर मंदोदरी त्या युद्धाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी युद्ध झालं त्या ठिकाणी आली आणि त्या बिभीषणाला विचारू लागली, म्हणले बिभीषणा माझ्या नवऱ्याला मारणारा कोण आहे? म्हणले. बिभीषणानं सांगितलं, म्हणले ते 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 पलीकडे तोंड करून बसलेला आहे, ते रामानं म्हणले तुझ्या नवऱ्याला मारलं. ठीक आहे, दिवस माळवलेला होता, माळवायला चाललेला होता. रामाकडे ती मंदोदरी चालली होती. राम ज्या ठिकाणी बसले त्याच्या बाजूला अशी सावली त्या ठिकाणी समोर आली आणि समोर आल्यानंतर रामानं ओळखली बाईची सावली आहे, गड्याची नाही. म्हणून पाठीमागे राम फिरले आणि म्हणले कोण आहे माय तिकडं? त्यानंतर मग मंदोदरी बोलली, म्हणले मी आहे रामा, मी या ठिकाणी याच्यासाठी आले होते की माझ्या नवऱ्याकडे म्हणले अशी सगळी शक्ती आहे, माझ्या नवऱ्याकडे कोणतीच गोष्ट कमी नाही, पण माझ्या नवऱ्याकडे अशी कोणती शक्ती आहे जी म्हणले की तुझ्याकडे आहे आणि त्यामुळं माझ्या नवऱ्याला या ठिकाणी मरावं लागलं. हे मी पाहण्यासाठी आले होते, आता पाहिलं आणि चालले. राम म्हणले पाहिलं म्हणजे सांगावं लागेल की नाही काय पाहिलं? माझ्यामध्ये अशी कोणती शक्ती तुझ्या नवऱ्यापेक्षा जास्त आहे की त्यामुळं मला विजय मिळाला आणि तुझ्या नवऱ्याकडे कोणती अशी कमी आहे की त्यामुळं तुझ्या नवऱ्याला पराजय मिळाला? तेव्हा मंदोदरीनं सांगितलं, म्हणले रामा माझ्यासारख्या नवऱ्याची मी अशी सुंदर बायको असताना, तुझ्या पत्नीला उचलून आणणाऱ्याची बायको असताना त्यामध्ये सुद्धा तुला माय दिसली, हेच फक्त तुला विजय मिळवू देऊ शकलं आणि ती शक्ती माझ्या नवऱ्याकडे नाही म्हणून माझ्या नवऱ्याचा पराजय झाला. म्हणून या ठिकाणी सुद्धा सांगतात माता म्हणे जियशी आणि भोगू पाय तियशी, ही त्यांची संस्कृती आहे आणि आपल्या याच्यात म्हणले अशी संस्कृती नाही असं सांगतात.
इतराची गत कायसी कपटे नाडिले देवासी ईश्वरत्व सांडोनी मानसी
वा वा.
सोय भिकेसी लागला.
अहो म्हणले दुसऱ्याचं कोणाचं सांगायचं नाही, या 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 देवाचं सांगतो म्हणले. हा देव म्हणले स्वतःच ईश्वरपणा सोडला आणि एका गरीब ब्राह्मणाचं रूप घेऊन भीक मागायला गेला, म्हणजे कपट करायला गेला. त्याची काय अवस्था झाली पुढच्या ओळी.
आपण होऊन या रंक बळीसी मागू लागला भीक तेने द्वारपाळ केला देख पुराणे असंख्य बोलती.
आणि पहा म्हणले तो ईश्वर आपलं ईश्वर पण सोडून भिकारी झाला, गरीब ब्राह्मण झाला, बळीच्या दारात भीक मागायला गेला. त्या ठिकाणी बळीला 3 पाऊल त्या ठिकाणी जमीन मागितली, बळीने ती दिलीही आणि दिल्यानंतर काय केलं तर त्याला द्वारपाळ केला. असे असंख्य शास्त्र पुराण सांगतात.
या लागी कपटाची वार्ता
आणि
भली नोहे गा सर्वथा, कपट करिता कपिनाथा स्वघातासी करावे.
अशा प्रकारे म्हणले कपट करणं चांगलं नाही. काळनेमीनं विचार केला, म्हणले एवढे कपटाचे सगळे उदाहरण माझ्या समोर आहेत आणि कपट केलेल्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी त्याचं प्रायश्चित्त भोगावं लागलं. मग देवाला सुद्धा कपटान सोडलं नाही आणि हा तर म्हणले मला कपट कर म्हणायला काय बोलतो.
श्रीरामाचे निज भक्त त्यासी कोणी कपट करिता, ये सोयेची मरण पावता नरक भोगिता निवारा.
आणि पहा म्हणले हा तर कपट कर म्हणायला कोणाला? रामाच्या भक्ताला. भाऊ रामाच्या भक्तासोबत जर कपट केलं ना, देव तुमचा दिवा काय नीट लागू दे नाही. म्हणून या ठिकाणी काळनेमी विचार करू लागला, रामाच्या निज भक्ताला जर कपट करायला चाललो तर आपलं काही खरं नाही. काय विचार करतो?
हनुमान श्रीरामाचा किंकर श्रीराम भजनी अति तत्परा, त्यासी कपट करी जो नर त्याचे शरीर वाचना.
वा वा रे वा. आणि पहा हनुमंत संघ कपट केल्यानंतर काय सांगितले ठिकाणी नाथ बाबा, त्याचे शरीर वाचेना. कारण सांगा, निज भक्ताच्या हाताला जरी माणूस मेला तर त्या माणसाला पुन्हा जन्म नाही, मरण नाही. पुन्हा शरीर वाचायची काय गरज आहे? शरीरच नाही हो, जन्मच नाही म्हटल्यानंतर शरीर काय नाही. असा काळनेमी विचार करू लागला. काय विचार करतो?
ऐसे जाणतो मी आपण सोय सांगत असे रावण कपिसी जे विघ्न करना ते मदसी मरण ओढवले.
आता काहीच नाही म्हणले राजा रावण म्हणजे हे सगळं खटाटोप करायला सांगतो, नक्की माझं मरण जवळ आलेलं कारण मी विचार करतो.
पाया पडो रावणे
हो
अर्धराज्य देईन म्हणे,
वा वा.
माझा निमालिया प्राणे राज्य कोणे भोगावे.
पहा राजा रावण पुन्हा पुन्हा पाया पडायला आणि काय सांगायला, बाबा मी फुकट काम करीना, मी म्हणजे फुकट काम करत नाही, तू जे काम करायला त्याचा मोबदला म्हणून तुला अर्ध राज्य देतो. आता काय मी विचार करायला, बाबा मी तिकडे मेल्यानंतर राज्य कोण्या कामी येणार, हे काय कामाचं येणार आहे? अहो शेतकरी आत्महत्या करतो, तो मेल्यानंतर घरच्या माणसाला 2 लाख रुपये भेटतात, काय काम येतं ते 2 लाख रुपये, कशाला करायचे आत्महत्या? इथं काळनेमीला विचार आला, म्हणले मला हा अर्ध राज्य देतो म्हणायला. आता एक तुम्हाला प्रश्न विचारतो, समजा काळनेमीनं हत्या राजा रावणाचं काम केलं, हनुमंताला मारलं, लक्ष्मण मेला, राम मेला, सगळे मेले, आणि सगळे मेल्यानंतर काळनेमी राजा रावणाच्या लंकेत गेला, म्हणला महाराज माझा अर्ध राज्य द्या. रावण देईल का सांगा? देईल. मग आपण कधी रावण पाहिला नाही तर आपल्याला त्याची ओळख पटायली, हा देत नाही. काळनेमी कळलं काय? म्हणून काळनेमी आता काय बोलतो,
आता नवच तारा होयथ तरी रावणाची करील घात, तया परिस हनुमंता होये आम्हा हित काही.
वा आता म्हणले इथं जर राहिलं आता आणखी त्या सापडलं काळनेमी, इकडं आड तिकडे विहीर. पण आता त्या टायमात मग जिथं चांगलं वाटत तिथं माणसानं जावं, तो तरी विचार त्याच्या मनामध्ये आला. इथं जर राहिलं तर म्हणले राजा रावण आपला घात केल्याशिवाय राहणार नाही, याच्या हातात मेल्यापेक्षा तिकडे घे झाल्यावर तरी काहीतरी आपलं हित होईल. काळनेमी विचार करतो.
हनुमान सभाये श्री रघुनाथ
वा.
राम प्रेमे सदा डुलता, होता त्याची निहाते घाता, करत करतार्थ मी झालो.
आणि आता म्हणले रामाचा भक्त असणारा हनुमान कसा आहे तर सबाह्य त्या ठिकाणी अंतर्बाह्य मनानं रामनामामध्ये किंवा राम नामस्मरणामध्ये सदा डुलत असतो, आणि त्याच्या हातात जर माझं मरण झालं तर मी कृत कृत कल्याण माझं होईल, असा काळ मी विचार करू लागलो.
ऐसे विचारून मै मान देत रावण वचनी तुझी आज्ञा उल्लंघुनी सामर्थ्य जनी असेना.
आणि असं रावणाचं बोलणं ऐकल्यानंतर राजा रावणाला काळनेमीने सांगितलं, महाराज तुमचं वचन कोणी उल्लंघन करील असं या जगामध्ये तरी कोणी नाही, कोणामध्ये सामर्थ्य नाही, असं बोलू लागलं.
ऐसा कोण आहे थोरा जो लांगू शके तुझे उत्तरा, वेगे करुणी नमस्कार
वा रे वा.
निशाचर उजळला.
आणि असं म्हणून त्या काळनेमीने सांगितलं, महाराज तुमचं उल्लंघन या ठिकाणी तुमचा विचार कोणी उल्लंघून जाणार नाही, म्हणून मी या ठिकाणी तुम्ही जे काम सांगितलं ते काम करायला मी तयार आहे, असं म्हणून त्या ठिकाणी निघाला.
पर्वता पावे जब मारुती
आपण गेला शीघ्रगती.
आपण गेला शिखर.